कार मी एकनाथ वाघमोडे आपण आहोत वळी नजिकच्या मरगळवाडी हाती निसर्गाला निसर्गच कधी कधी महाकाळ ठरतो महाकाळ ठरलेला निसर्ग एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त कसं करून जातो याच उदाहरण मरगळवाडीत घडलं पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमात घरातलं थोरलं बोरग गेलं आणि अवघस्त झालं माण तालुक्यातील मरगळवाडीत निसर्गाच्या अवकृपेमुळे चौदा वर्षाच्या चिमुकल्याला गमवावा लागला जीव पाहुयात सविस्तर कुंकवाचा धनी अर्धांग वायूमुळे गेली सात वर्ष अंथरुणाला खिळलेला मोलमजुरी करून तळहाताच्या ती नवऱ्यासह तीन पोरांना जगवून सगळं घर चालवत होती तिचं धाकटं पोरग नुकतंच पाचवीला गेलेलं तर दोन नंबरचं पोरग सातवीला गेलेलं सगळ्यात थोरला असलेला राज उर्फ जगन्नाथ हा शिक्षण घेत असतानाच आई बापाच्या संसाराला हातभार लावायचा म्हणून दुसऱ्याच्या रानात जाऊन काबाड कष्ट करत होता सगळी त्याला जगू म्हणूनच हाक मारायची आपल्या बापाच्या आजारावर उपचार होणं गरजेचं होतं म्हणून ते चार पैसे मिळतील या आशेनच चुलत्याचा आणि आईचा विरोध असतानाही दुसऱ्याच्या रानात जाऊन कष्ट करून आईचं कष्ट कमी करण्याचा केविलवाना प्रयत्न आठवीत गेलेला जगू करत होता पण नियतीला आणि निसर्गाला ते अजिबात बघवलं नाही काल संध्याकाळच्या सुमारास वळवाचा पाऊस झाला रानात कामाला गेलेल्या बायका आवर करून पिकअप गाडीत आपली जागा धरून घराकडे निघाल्या त्यांच्यासोबत कामाला गेलेल्या जगूला पण त्यांनी त्यांच्यासोबत येण्यास सांगितलं पण जगन्नाथ खालच्या रानात लावलेला ट्रॅक्टर घेऊन येतो म्हणून पडत्या पावसात ट्रॅक्टरच्या दिशेनं धावत निघाला तेवढ्यातच नियतीनं आपला फासा फेकला आणि निसर्गानं आपली अवकृपा केली ढगांचा गडगडाट झाला विजेचा लकलकाट झाला तो लकलकाठ नच मुळी तो होता जगूचा काळ त्या काळानं आपला डाव साधला आणि जगूचा पावसानं भिजलेल्या त्या रानात जगूच मृत शरीर सुद्धा तसंच भिजत पडलं होतं जगणं काय असतं हे कळायच्या आधीच आईचं हात बळकट करून कौटुंबिक परिस्थिती सुधारण्यासाठी झगडणारा तो राज उर्फ शांत निचला होता ही कोणत्या कादंबरीतली किंवा चित्रपटातली कथा नाही तर अगदी सत्यकथा आणि कर्मकहाणी आहे माण तालुक्याच्या वळई हद्दीतील मरगळवाडी गावातील मरगळे कुटुंबाची नवरा आजारामुळे अंतरुणाला खिळून असतानाच काबाड कष्ट करणाऱ्या त्या माऊलीच्या हातातोंडाला आलेला घास नियती आणि निसर्गानं हिरावून घेतला मरगळे कुटुंबावर दुखाचा डोंगर कोसळला आणि या घटनेनं सगळं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय प्रशासकीय चौकटीतून उद्ध्वस्त मरगळे कुटुंबाला मदत मिळेलही परंतु त्यांचं कुटुंब सावरण्यासाठी असंख्य मदतीच्या हातांनी पुढे यायला हवं हीच अपेक्षा लोकांमधूनही व्यक्त होते अंगावर वीज पडून मृत्यू झाला था। तो एवढा त्याचे वडील सात वर्ष झालं ब्रेन हॅमरेज फोन तो जागेवर त्या तो दुसरीला असल्यापासून त्याचे वडील जागे होते तिथून त्याला काहीतरी करून बाप्पा त्याच्या आई बाप्पाला सुखा ठेवून बापाला अजून पण त्याचा खर्च होतो ते सुद्धा करायचं म्हणून मला म्हणलं पण थोडंच की काका मला एवढ्या उन्हाळ्या सुट्टीत कामाला जाऊ द्या ट्रॅक्टर तो चालवाय शिकला होता तर तो रोजंदारींना दगड वेचायला कुठे ट्रॅक्टर चालवायला असं शेतात पुण्याच्या बंद जाऊन काम करायचं आणि मला का तेवढ आपल्याला आठ हजार रुपये येतल महिन्याला त्यात आपला घर घर चालल माझ्या आपाला म्हणजे माझ्या वडिलांना बाबा गोळ्या औषध मिळतील एवढं होतं पण तो तिचा जण भावा असताना तो सगळ्यात मोठा एवढ्या जबाबदारीला आठवीला शाळेला असतानाच करत होता पण नैसर्गिक गोष्टीतून गेला मृत्यूवाला त्याची आई पण हातावलं पोट करते रोजंदारी करते त्यातनंच सगळं आमचा खर्च चालतोय आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद